दिवाळीच्या पवित्र सणानिमित्त डॉक्टर अभिषेक दादा बोके, अध्यक्ष, छत्रपती शिवाजीनगर विधानसभा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पुणे शहर यांच्या संकल्पनेतून अतिरिक्त पावसामुळे ओढवलेल्या संकटातील शेतकरी बांधवांना आणि विद्यार्थ्यांना दिवाळी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आयोजन सोमनाथ दादा लोहार, अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, पश्चिम महाराष्ट्र विभाग, केशवभाऊ माने, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्या वतीने पाच हजार पाचशे पंचावन्न लोकांसाठी पूरग्रस्तांसाठी दिवाळी फराळ वाटप करण्याचा उपक्रमाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. याप्रसंगी माननीय डॉक्टर अभिषेक दादा बोके, सोमनाथ दादा लोहार, केशवभाऊ माने, मेघालीताई विटकर कुंभार, महिला शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पिंपरी चिंचवड, वैभव जगताप, लखन पारसे, राजू शेंडगे, कमलेश पाटील, विनोद मिरगणे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, पश्चिम महाराष्ट्र विभाग आदी उपस्थित होते.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.